पुणे सातारा महामार्गावर असणाऱ्या भोर तालुक्यातील नसरापूर चेलाडी फाट्यावर भोर संस्थानचे राजे रघुनाथराव पंत सचिव यांनी छत्रपती शिवरायांनी श्री रायरेश्वरावर 1645 साली हिंदवी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतलेल्या ऐतिहासिक घटनेस 300 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल छत्रपती श्री शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यासाठी 1945 साली उभारलेल्या शिवस्मारक स्तंभाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष केल्यामुळे घाणीचे साम्राज्य निर्माण होऊन स्तंभाची दुरावस्था झाली आहे. या ऐतिहासिक शिवस्मारक स्तंभाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने लवकरात लवकर लक्ष देऊन हा ऐतिहासिक ठेवा जपण्याची मागणी स्थानिक शिवप्रेमींनी केली आहे. या संपूर्ण घटनेचा आढावा घेतलाय आमचे मुख्य संपादक दीपक महांगरे यांनी.
Ninad Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत. आज आपण पुणे सातारा महामार्गावरील भोर तालुक्यातील नसरापूर फाटा येथे आहोत. आपण पाहू शकता की हा पुणे सातारा महामार्ग आहे आणि हा नसरापूर फाटा. या नसरापूर फाट्यावरूनच राजगड किल्ला आणि तोरणा किल्ल्याकडे हीच वाट जाते आणि याच फाट्यावरती असणाऱ्या या दीपस्तंभाला आपण आज भेट देणार आहोत. आपण पाहू शकता की 1645 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वर किल्ल्यावरती जी स्वराज्याची शपथ घेतली त्या शपथीला 300 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यासाठी भोर संस्थानचे राजे रघुनाथराव पंत सचिव यांनी हा दीपस्तंभ उभारलेला होता. आपण पाहू शकता की या दीपस्तंभाची कशा पद्धतीने अवस्था झालेली आहे. हा ऐतिहासिक ठेवा पूर्णपणे काळजी न घेतल्यामुळे दुरावस्थेत आहे. पाहू शकता आपण आपण पाहू शकता की छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वर किल्ल्यावरती जी सवंगड्यांबरोबर शपथ घेतली त्याचे शिल्प या स्तंभावरती आकारलेले आहे. आणि आपण इकडे पाहिले तर हे एक शस्त्र आहे, याच्यामध्ये बाण आहे. आपण पाहू शकता की छत्रपती शिवाजी महाराजांची शिवमुद्रा सुद्धा या स्तंभावरती आकारलेली आहे. आणि या दीपस्तंभाचे वैशिष्ट्य म्हणजे मुख्य वैशिष्ट्य की या दीपस्तंभाच्या बाजूला अशा या पट्ट्या आहेत आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष न दिल्यामुळे याची दुरावस्था झालेली आपण पाहू शकता. आपण पाहू शकता की इथे राजगड लिहिलेले आहे आणि इकडे बाण दाखवलेला आहे आणि तो किती मैल आहे इथे अंतर दिलेलं आहे 13.5 मैल आणि बरोबर याच दिशेने हा राजगड आहे. पुढे पाहू शकता आपण की इथे तोरणा लिहिलेला आहे आणि त्याचे मैलचे अंतर दुरावस्था झाल्यामुळे दिसत नाही किती मैल आहेत. आता इथे पाहू शकता आपण की आंबवडे पण याचं मैलचे अंतर यावरती दिसत नाहीये. इथे पुढे पाहू शकता आपण की भोर, भोर त्याच्या खालोखाल पाहू शकता रोहिडा. इथे पाहू शकता की इथे पुरंदर लिहिलेलं आहे आणि पुरंदर किल्ला बरोबर याच दिशेने आहे. याचे मैल काही दिसत नाहीये. आपण इथे पाहू शकता की इथे पुणे लिहिलेलं आहे. याच्या पुढे किती मैल अंतर आहे ते लिहिले. आणि अशाच अजूनही बऱ्याचशा स्थळांचा इथे उल्लेख केलेला आहे. परंतु हा ठेवा पूर्णपणे दुर्लक्षित सार्वजनिक बांधकाम विभागाने केल्यामुळे याची नावे समजून येत नाहीयेत. आणि इथे हा उल्लेख केलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वर किल्ल्यावर घेतलेल्या शपथीबद्दल त्यांना मानवंदना देण्यासाठी भोर संस्थानचे राजे रघुनाथराव पंत सचिव यांचा इथे उल्लेख केलेला आपल्याला पाहायला मिळतो. परंतु फक्त सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे हा ठेवा, हा ऐतिहासिक ठेवा दुर्लक्षित झालेला आपल्याला पाहायला मिळतो. सार्वजनिक बांधकाम विभागाने लवकरात लवकर याकडे लक्ष देऊन हा ठेवा व्यवस्थित जपावा अशी शिवप्रेमींकडून मागणी करण्यात येत आहे.